श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सूर्याच्या किरणांनी फुलं फुलतात, त्याचप्रमाणे आईच्या कृपेने जीवनकळ्या फुलत असतात. समर्थ म्हणाले, उत्तम भाग आहे. ज्याप्रमाणे सूर्यकिरण बघा पहाट होते, प्रभात होते, त्यावेळी फुलं बघा जे कळ्या असतात त्या आपोआप फुलल्या जातात. आणि संध्याकाळच्या वेळेला बरोबर बघा सूर्य जसा मावळतो तसं त्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपोआप मिटतात की नाही पुन्हा. म्हणजे विचार जर केला, परंतु आईच्या कृपेने जीवनकळ्या फुलत असतात, याचा अर्थ काय? आपले प्रभात काळ आपण आठवा. ज्याप्रमाणे एखाद्या फुलाचा रंग, एखाद्या फुलाचा सुगंध, त्याचप्रमाणे आपलं आयुष्य असणं गरजेचं आहे. रंग आणि सुगंध मिळून त्या फुलाकडे आपला देह आकर्षिला जातो. दररोज सूर्य उगवतो की नाही? दररोज नवीन दिवस आपल्याला पाहायला मिळतो की नाही? परंतु आपलं आयुष्य हे फुलासारखं आहे. म्हणजेच जसा फूल सुगंधी असेल, जसं फूल जर आपण पाहायला गेलं रंगीबेरंगी असेल, ते आपण विकत घेतो. अनेक प्रकारची फुलं आपल्याला बा मार्केटमध्ये, बाजारात, रस्त्यावर आपल्याला पाहायला मिळत असतात. परंतु आपण सर्वच प्रकारची घेतो का हो? नाही घेत. आता विचार करा, कोणत्याही फुलाला दोष नाहीये. समर्थ म्हणाले, रस्त्यावर बघा, मार्केटमध्ये, बाजारात जर आपण पाहायला गेलो तर गुलाबाची फुलं सुद्धा असतात, कमळाची फुलं असतात, झेंडूची असतात, अनेक प्रकारची फुलं असतात. परंतु एक फूल जो रस्त्यातून जाताना त्याचा सुगंध इतका दरवळतो ना, त्याकडे आपला देह आकर्षिला जातो, तो म्हणजे मोगरा. आता मोगऱ्याचा गजरा बघा, प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलं तर महिला वर्ग घेत असतात, बरोबर की नाही? परंतु त्या फुलाचा रंग, त्या फुलाचा सुगंध इतका आपला देह बघा आकर्षित करतो ना की आपला देह तिथपर्यंत गेलाच पाहिजे. विचार करा, गुलाबाचं फूल कलर वेगवेगळे असतात, पांढरासुद्धा असतो, पिवळासुद्धा असतो आणि लालसुद्धा असतो ना. मग आपल्याला जो आवडेल तोच आपण घेतो की नाही? का सर्वच प्रकारची आपण फुलं घेतो? नाही आहे. कोणाला द्यायचं असेल तर आपण गुलाबाची फुलं देतो, बरोबर की नाही? बरोबर की नाही? एखाद्याचा वाढदिवस असेल, एखाद्याला भेटवस्तू म्हणून आपण द्यायचं असेल, कुठला कार्यक्रम असेल तर आपण गुलाबाचं फूल देतो की नाही? कुठला कार्यक्रम समारंभ असेल तर आपण मोगऱ्याचा गजरा म्हणून सर्वांना देत असतो, महिला वर्गांना. आता आपल्या शेताच्या बाजूला अनेक प्रकारची फुलं असतात, पांढरी शुभ्र उत्तम प्रकारे असतात, ती आपण देतो का? चला दुसरा एक भाग समर्थाने उत्तमाचा दिले. आता या आपल्या भागामध्ये तगरीचं फूल म्हणतात बघा, पांढरं असतो, त्याला कोण विचारत नाही. त्यांच्याकडे कोणी जर नसेल तर बघा त्या फुलाला सुद्धा उत्तम प्रकारे हारासारखं बनवतात आणि ते देवारात ठेवले जातात. परंतु त्या फुलाला सुगंध नसतो. परंतु विचार जर केला ना, तसाच आपला देह आहे. आपल्या देहाला कोण विचारतं? आपला देहसुद्धा सुगंधी आणि रंगीबिरंगी असला पाहिजे. आपला देह सकाळी ज्याप्रमाणे उठलेला असतो त्याप्रमाणे बघा उत्तम प्रकारे वाटतो, परंतु संध्याकाळ त्याची उत्तम प्रकारे वाटत नाही. कारण का? दिवसभर थकलेला देह असतो, कुठल्या तरी चिंतेमध्ये असतो, कुठल्या तरी टेन्शनमध्ये असतो. परंतु आई बाबा आपले विचारतात, काय रे बाबा, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, विचारतात की नाही, काय टेन्शन आहे, काय चिंतेमध्ये बसलेले आहेस? मग आपण काय विचार करणार, बरोबर की नाही? जे काय आपल्या हातून घडलेलं आहे ते आपण सांगत असतो. बघा प्रत्यक्षात आपल्यावर येणारं जे संकट असेल किंवा दुःख असेल ते आई बाबा अलगद बाजूला काढतात की नाही? मग आईच्या कृपेने जीवनकले आपल्या फुलत असतात. मग आपण विचार केला, अरे सांगितलं नसतं तर ते काम आपलं झालं नसतं किंवा या टेन्शनमधून आपला देह बाजूला सरला नसता. परंतु आज मी माझ्या आईला सांगितलं, बाबांना सांगितलं आणि त्यातून मला मार्ग उत्तमाचा मिळाला. म्हणजे विचार जर केला, आपण एका रस्त्यामध्ये अडकलेलो आहोत, तो रस्ता सुटता सुटत नाहीये. आता कोणाला विचारावं हाच आपल्याला प्रश्न पडलेला असतो. मग आपण विचार करतो कोणाला सांगू, मी पैशाच्या अडचणीत सापडलेलो आहोत किंवा एखाद्या गोष्टीमध्ये मी अडकलेलो आहोत, मला इथून कोण काढेल बाहेर? आपण प्रश्न मनामध्ये सारखा आपण विचारत असतो.
नंतर आपल्याला ते प्रश्न जेव्हा बाजूला सरतात तेव्हा आपल्याला आठवतं, अरे या व्यक्तीला जर आपण सांगितलं असतं तर यांनी आपल्याला मार्ग मोकळा करून दिला असता. परंतु जेव्हा आपण लोकांकडे मदत मागायला जातो ना तेव्हा लोक आपल्याकडे उपयोगी येत नाही आहेत. मग असं का होतं? जसं एखादा कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमस्थळी बघा अनेक प्रकारची फुलं पाहायला मिळतात, बरोबर की नाही? सगळीच फुलं त्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सुद्धा राहतात, परंतु काही फुलं बघा जमिनीवर पडतात, काही फुलं पायाने तुडवली जातात, काही फुलं बघा भेट भेटवस्तू म्हणून आपण स्वीकारत असतो, ती देवाच्या चरणी आपण देत असतो. प्रत्येक फुलाचं आयुष्य, प्रत्येक फुलाचं बघा जसा प्रत्येक फुल हे देवाचरणी जात नाहीये. अनेक प्रकारची फुलं आहेत ना बाजारात, बरोबर की नाही? सगळीच फुलं देवाच्या चरणी जातात का विचार करा, नाहीये. कोणाचं लग्न असेल तर त्या लग्नप्रसंगी जातात, कुठला सण असेल, उत्सव असेल त्या ठिकाणी फुलं आपण आणत असतो. कोण बघा प्रत्यक्षपणे जग सोडून गेलेलं आहे त्याच्यासाठी बघा प्रत्यक्षपणे आपण हार आणत असतो. कुठे मंदिरात जेव्हा जायचं असेल तेव्हा आपण फुलं आणतो, तेव्हा ती देवाचरणी जातात. मग तसंच आपलं आयुष्य, आपला आयुष्य, आपला देह हा परमेश्वराचरणी असणं गरजेचं आहे. इकडे तिकडे जर आपण भरकटत राहिलो ना तर आपल्याला मार्ग तो मिळणार नाही. मग सूर्याची किरणांनी कमळं फुलतात ना, फुलं फुलतात ना. आता हा कमळ, कमळाचा का भाग दिलेला आहे? तो चिखलामध्ये असतो. ते प्रथमतः प्रवास आपल्याला चिखलातून करावा लागतो, तेव्हा ते आपल्याला फुलं पाहायला मिळतात. सहजासहजी ते मिळत नाहीये. आणि त्याचप्रमाणे आईच्या कृपेने त्या जीवनकळ्या फुलताना आपल्याला पाहायला मिळतात. आई वडिलांचा जर आशीर्वाद असेल, आपण घरामध्ये कुंडी आणतो, त्या कुंडीमध्ये उत्तम प्रकारे माती टाकतो, बघा बी बियाणे पेरतो किंवा बघा प्रत्यक्षात रोप लावतो आणि त्याचं आपण काय करत असतो, पाणी बिणी देऊन उत्तम प्रकारे संरक्षण करत असतो. परंतु त्याप्रमाणे आपल्याला ती फुलं पाहायला मिळत नाही. आणि जर फुल आलं तर एक येतो, नंतर मग येतच नाहीये. मग आपण काय विचार करतो, अरे चांगली फुलं आपल्याला मिळाली नाहीयेत. काही फुलं बघा बाजारात येतात, मार्केटमध्ये येतात, अनेक प्रकारची फुलं आपल्याला पाहायला मिळतात, परंतु रस्त्यावरती असणारे सुद्धा धोत्र्याचं फूल असतं बघा, पांढरा शुभ्र असतो, तो आपण घेतो का हो? अनेक प्रकारचे आपल्याला रस्त्यावर रस्त्याच्या कडेला आजूबाजूला पाहायला मिळतात, परंतु आपण घेत नाही, तोडतसुद्धा नाही आहेत. आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या घराच्या अंगणामध्ये असणारी फुलं जर कोणी तोडायला आलं तर आपण त्यांना ओरडतो, परंतु दुसऱ्यांच्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये ब जेव्हा ते झोपलेले असतील किंवा कुठे बाहेर गेले असतील तर आपला देह तिथे जाईल आणि त्यांची फुलं तोडून आणेल, बरोबर की नाही? जेव्हा ते ओरडतील ना किंवा बघा प्रत्यक्षात ज्यांनी फुलं तोडली त्यांना ते बोलतील ना, तेव्हा आपल्याला आनंद वाटतो, परंतु आपणच घेतलेले आहोत. परंतु आपल्यालासुद्धा बदलायचं आहे. सूर्याच्या किरणांनी बघा फुलं फुलतातच ना, मग आपला देहसुद्धा फुललेला आहे, कधी कोमेजलेला असू नये. परंतु त्याचप्रमाणे आईचा आशीर्वाद असणं खूप गरजेचे आहे. आईची कृपा, देवाची कृपा असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपलं जीवन कळ्या हे फुलत असतात. जय जय रघुवीर समर्थ.